नमस्कार मित्रांनो, माझे नाव ईशा आहे. माझे वय 21 वर्षे असतानाच लग्न झाले होते, कारण मला बाबा नव्हते. आईने फार कष्ट करून पैसा गोळा केला आणि माझे लग्न करून दिले. कारण आमच्या घरी आई, मी आणि आजी तसेच आजोबा राहत होतो. त्यात आजोबांची तब्येत नेहमी खराब असायची, त्यामुळे ते घरीच राहतात. आई आणि आजी कामावर जायचे. पण लग्नाच्या काही वर्षांनंतर माझ्या नवऱ्याने मला सोडून दिले. मी पाहायला चांगलेच होते. त्यानंतर मी परत गावात राहण्यासाठी आले. आता गावात राहून आईला कामात हातभार लावत होते. पण लग्न अगोदरच्या आयुष्य आणि लग्नानंतरच्या आयुष्यात फार फरक असतो हे मला नंतर समजले. कारण अनेक लोक आईला वेगवेगळ्या भाषेत बोलायचे आणि मला सुद्धा बोलत होते. म्हणून माझ्या मनात विचार आला की आता बाहेर राहून काम करायचे आणि तिथेच राहायचे, कारण आता मला गावात राहणे थोडे त्रासदायकच झाले होते. तसेच माझ्यामुळे माझ्या आईला कोणी दोन गोष्टी ऐकवेल हे मला आवडत नव्हते. शहरात राहणाऱ्या माझ्या मैत्रिणीचा नंबर माझ्याकडे नव्हता. मला तो अर्धवट पाठ होता आणि मी तो नंबर लावला तर एक मुलासारखाच आवाज असणाऱ्याने तो फोन उचलला. फोन उचलताच मला म्हणाला, तुम्हाला कोण हवे आहे? मी माझे नाव सांगितले आणि म्हणाले, मला माझी मैत्रीण प्रिया पाहिजे. तो म्हणाला, ती आता तर घरी नाही आहे, बाहेर गेली आहे, म्हणून तुम्ही रात्री कॉल करा. मला थोडे बरे वाटले हे ऐकून, कारण मी जो नंबर लावला तो बरोबर होता. पर रात्री कॉल केला तर तो म्हणाला, ती आता सुद्धा घरी नाही आहे आणि ती बाहेर गेली आहे. त्यानंतर तो माझ्यासोबत बोलू लागला आणि मला विचारू लागला. मी पण त्याला सांगितले, प्रिया माझी फार जुनी मैत्रीण आहे, आम्ही एकाच शाळेत होतो. पण तो म्हणाला, खूप जुनी मैत्रीण आहे म्हणजे प्रिया तर नुकतीच आता फर्स्ट इयरला गेली आहे आणि ती माझी लहान बहीण आहे. मी त्याला प्रियाचे पूर्ण नाव विचारले तर त्याने सांगितले. तेव्हा मला समजले की ती माझी मैत्रीण प्रिया नसून दुसरी कुठली तरी प्रिया आहे. नंतर मी त्याला सॉरी म्हणाले आणि बोलले, ही माझी मैत्रीण प्रिया नाही आहे, मला दुसरी प्रिया हवी होती. तो म्हणाला, काही हरकत नाही, चुकी सर्वांकडूनच होतात, त्यामुळे तू वाईट वाटून घेऊ नको. तो बोलत फार छान होता आणि असे वाटत होते की तो मला फार दिवसापासून ओळखतो आणि मला समजवत आहे. नंतर त्याने मला विचारले की तू कुठून बोलत आहे? मी माझ्या गावाचे नाव न सांगता दोन गाव पलीकडचे नाव सांगितले. त्याने पण आपल्या शहराचे नाव सांगितले. ते ठिकाण पण आमच्या गावापासून काही अंतरावर होते. त्या दिवशी आमचे थोडेफार बोलणे झाले आणि नंतर मी त्याला म्हणाले, मला काम आहे आणि फोन ठेवून दिला.
2 दिवसानंतर परत त्याचा मला कॉल आला आणि म्हणाला, भेटली का तुला तुझी प्रिया? मी बोलले नाही मिळाली, कारण तिचा नंबर मला बरोबर पाठांतर नाही. त्यानंतर आमचे असेच बोलणे सुरू झाले आणि हळूहळू आता अजून मधून पण बोलले होत होते. पण मला त्याच्याशी बोलणं थोडे चांगले वाटू लागले, कारण तो फार चांगल्या पद्धतीने बोलायचा. कधीच मला उलट सुलट बोलत नव्हता. काही दिवसानंतर त्याने मला विचारले, तुझे लग्न झाले आहे का? तर मी त्याला नाही म्हणाले. मी विचार केला, आपल्या आयुष्याच्या गोष्टी कशाला कुणाला सांगायच्या. हळूहळू आता आमचे बोलणे रोज होऊ लागले आणि त्याला मी न पाहता सुद्धा आवडू लागले. आमच्या बोलण्याला आता काही महिने होऊन गेले होते. तसे मला पण तो बोलत असल्यामुळे थोडाफार चांगला वाटू लागला. तो मला नेहमी भेटण्यासाठी म्हणत होता, पण मी त्याला अनेकदा नाही म्हणायचे. पण एकदा तो फारच जिद्द करू लागला आणि म्हणाला, इतके दिवस झाले आपण बोलत आहोत, तर तू माझ्यासोबत 2 मिनिटांसाठी सुद्धा भेटू शकत नाही का? मी म्हणाले, ठीक आहे आपण भेटू, पण मी जास्तीत जास्त 5 मिनिटात भेटू शकते. तर तो म्हणाला, ठीक आहे, मला काही हरकत नाही, मला तुला भेटणेच महत्वाचे आहे. आम्ही ठरवलेल्या दिवशी भेटायचे ठरवले. मी त्या सलवार नेसून गेले होते. तो मला बघताच म्हणाला, जेवढी सुंदर तू फोनवर बोलते त्याच्यापेक्षा सुंदर दिसते पण. तो पण पाहायला छान होता. आम्ही तिथे 5 मिनिटे बोललो आणि त्यानंतर मी निघाले. तो मला थांब म्हणत होता, पण मला थांबायचे नव्हते. नंतर मी घरी आले आणि काही वेळानंतर त्याचा परत मला फोन आला आणि म्हणाला, खरं सांगतो, तू दिसायला फारच सुंदर आहे. पण त्याला अजून माझ्या आयुष्याचा काही गोष्टी माहिती नव्हत्या, म्हणून मी विचार केला की त्याला सर्व सांगून द्यायचे. आम्ही भेटल्यानंतर आमचे असेच बोलणे सुरू होते. त्याच्या बोलण्यावरून वाटत होते की मी त्याला आवडू लागले आहे, पण त्याला आता धोक्यात ठेवणे मला चांगले वाटत नव्हते. म्हणून एक दिवस त्याला म्हणाले, मला तुझ्याशी फार महत्वाचे बोलायचे आहे. तर तो बोलला, बोल ना, काय महत्वाचे बोलायचे आहे ते. त्याला सांगितले, मी तुझ्याशी खोटं बोलले की माझे लग्न झाले नाही म्हणून, पण खर तर माझे लग्न झाले आहे आणि माझ्या नवऱ्याने मला सोडले आहे. तो मला माझ्या नवऱ्याने का सोडले म्हणून विचारू लागला. मी त्याला सर्व गोष्टी सांगितल्या आणि बोलले, मला आपल्या आयुष्याच्या गोष्टी प्रत्येकाला सांगायला चांगले वाटत नाही, कारण आजकाल लोक त्याचा गैरफायदा पण घेतात. त्याने सर्व गोष्टी ऐकल्यानंतर त्याला फार वाईट वाटले. तो म्हणाला, तुझ्यासोबत फार वाईट झाले आहे आणि या सर्व गोष्टींमध्ये तुझी चुकी पण नाही आहे. तसेच सांगू लागला, जाऊ दे, झाले ते झाले, पण पुढे काय करायचे याचा विचार कर. मी सांगितले, सध्या तर मला जॉब करायचा आहे बाहेर राहून, कारण मी घरी राहिले की आई तसेच मला पण अनेक लोक काही पण म्हणतात.
तो मला म्हणाला, तू लोकांकडे लक्ष देऊ नको, तुला पुढे काय करायचे त्याच्याकडे लक्ष दे. त्या दिवशी त्याने मला अनेक गोष्टी समजून सांगितल्या, पण त्यानंतर त्याने मला फोन केला नाही. मला पण त्याच्याशी बोलायला छान वाटत होते, पण त्याला कॉल केला तर मोबाईल ऑफ दाखवत होता. आता मला समजले की मी त्याच्याशी खोटं बोलले म्हणून त्याने माझ्याशी बोलणे बंद केले आहे. मी खूपदा त्याला कॉल केला पण त्याचा मोबाईल बंदच होता. मनात विचार येऊ लागले की त्याला बोलायचे नव्हते तर कमीत कमी सांगून तरी द्यायला पाहिजे होते, म्हणजे मी त्याची वाट बघितली नसती. काही दिवसांनी त्याचा मोबाईल सुरू झाला आणि त्याने मला कॉल केला. त्याने सांगितले मोबाईल खराब झाला होता म्हणून. मला तो आवडत होता त्यामुळे मी त्याला म्हणाले, मी किती तुला कॉल केले माहीत आहे का? तर तो म्हणाला, मला का बर तू एवढे कॉल केले? मी म्हणाले, मला तुझ्यासोबत बोलायला फार छान वाटते म्हणून. तर म्हणाला, बोलायला छान वाटते की मी तुला आवडतो. माझ्या तोंडून एकदम हो निघाले. त्यानंतर आता आमचे नेहमी बोलणे सुरू असायचे, पण आता त्याच्या बोलण्यात थोडा बदल झाला होता आणि तो माझ्याशी त्याची मी प्रेयसी आहे असा बोलायचा. मला तर तो फार छान वाटत होता म्हणून मी काही म्हणत नव्हते. एकदा बोलत असताना म्हणाला, तुला माझ्याशी आयुष्यभर बोलण्याची इच्छा आहे का? मला त्याचे बोलणे समजले नव्हते म्हणून त्याला विचारले, तू काय बोलला मला समजले नाही. तर म्हणाला, माझ्याशी लग्न करशील का? मला हे शब्द ऐकून धक्काच बसला. मी त्याला म्हणाले, तू अशी मस्करी करू नको. तर म्हणाला, मी मस्करी करत नाही, खरं बोलत आहे. हे ऐकून तर माझी खुशी गगनात मावेनाशी झाली होती, म्हणून मी काही विचार न करता त्याला हो म्हणाले. त्यानंतर आम्ही भेटलो तेव्हा तो म्हणाला, मी लवकरच आई बाबांना घेऊन तुझ्या घरी येणार आहे. मला आता फार आनंद होत होता आणि आज मला समजले की चांगल्या व्यक्तीचे कधी पण चांगलेच होते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.